रसिक हो नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्ही आस्वाद घेणार आहात माय मराठी कला, संस्कृती, कथा अशा अनेक साहित्यकृतींचा. तेव्हा आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित अनादि मी अनंत मी ह्या अभिवाचन स्पर्धेमध्ये मी सौ जान्हवी ऋषिकेश खराळकर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या माझी जन्मठेप ह्या आत्मचरित्रातील एका अवतार्याचे वाचन करणार आहे. आपल्या ओजस्वी वाणीने आणि लेखणीने आपले मनोबल वाढवणारे देशभक्त स्वातंत्र्यवीर सावरकर, पण एक पती म्हणून, कौटुंबिक जबाबदारी असणारा एक माणूस म्हणून त्यांच्या तरल भावना आपल्याला ह्या अवतार्यातनं जाणवतात. पत्नीची भेट. कार्यालयात येतो तर गजाच्या खिडकीपाशी माझ्या पत्नीस घेऊन आलेला माझा वडील मेहुणा उभा असलेला मला दिसला. तुरुंगाच्या वेशात, बंदीवानाच्या दुःखद स्वरूपात, पायात जखडून ठोकलेल्या जड बेड्यास शक्य तितकं सहज तोलीत मी आज प्रथम त्यांच्या पुढे उभा राहिलो. माझ्या मनात चर्र झालं. चार वर्षापूर्वी जेव्हा याच मुंबईतनं मी त्यांचा निरोप घेऊन विलायतेस गेलो, तेव्हा परत येताना बॅरिस्टरीच्या डौलदार झग्यात आणि आशेच्या आणि संपत्तीच्या झळकणाऱ्या प्रभावळीत मी दिसेन ही त्यांची आकांक्षा होती. तिथे आज मला ह्या निस्सहाय्य निराशेच्या बेड्यांनी जखडून टाकलेला पाहून त्या वीस एकोणीस वर्षाच्या तरुण मुलीच्या मनास केवढा धक्का बसेल. ती दोघं गजामागे उभी होती. माझ्या हातास हात लावण्याची देखील त्यांना चोरी. जवळच परक्यांचा निर्दय पहारा उभा. ज्या विचारास शब्दांचं सानिध्यही संकोचास्पद होतं ते विचार मनात भरून आले आहेत. पन्नास वर्षाच्या म्हणजे जन्माच्या ताटातुटीच्या आधीचा निरोप घ्यायचा आणि तोही या विदेशी दर्पोद्दाम काराधिपाच्या स्नेहशून्य दृष्टीपाताच्या कक्षेत. ह्या जन्मात तुमची आमची पुनर्भेट होणं जवळजवळ दुर्घट असं सांगणारी ती भेट. आकाश वळवांनी भरून यावं तसे हे विचार एका क्षणात दाटून हृदयात भरून आले. पण हृदयातच. दुसऱ्याच क्षणी विवेकाच्या चौकीवर त्यास अटकाव होऊन त्यांचे थवे छिन्न विच्छिन्न करून टाकण्यात आले आणि दृष्टादृष्ट होऊन मी खाली बसताच त्यास हसून विचारलं, काय मला पाहिल्याबरोबर ओळखलत का? हे केवळ कपडे बदललेत, मी तोच आहे. थंडीचे निवारण करणे हा जो काही कपड्यांचा मुख्य हेतू आहे तो ह्या कपड्यांनीही बहुतेक पूर्ण होतो.
थोड्याच वेळात विनोदात रंगून आपण घरीच बोलतो आहोत असे ती दोघं सहज बोलू लागली. ती संधी साधून मी मध्येच म्हटलं, बरे, ईश्वराची दया असेल तर पुन्हा भेट होईलच. तोवर जर कधी ह्या सामान्य संसाराचा मोह होऊ लागला तर असा विचार करा की मुलामुलींची वीण वाढवणं, चार काटक्या एकत्र करून घरटी बांधणं ह्यालाच जर संसार म्हणायचा असेल तर असले संसार कावळे चिमण्याही करीतच आहेत. पण संसाराचा याहून भव्यतर अर्थ जर घेणे असेल तर मनुष्यासारखा संसार थाटण्यात आपणही कृतकार्य झालो आहोत. आपली चार चूल बोळकी आपण फोडून टाकली, पण त्या योगे पुढे मागे हजारो जणांच्या घरी क्वचित सोन्याचा धूर निघेल. आणि घर घर म्हणून करत असतानाही प्लेगने नाही का शेकडो घरांची घरे ओसाड पडली? असा विवेक करून संकटास तोंड द्या. अंदमानास काही वर्षांनी कुटुंबास नेऊ देतात असे मी ऐकतो. तसे झाले तर ठीकच, परंतु ते न झाले तरीही ह्या दिवसात सहन करू अशा धैर्याने राहण्याचा प्रयत्न करावा. तसा यत्न करतोच आहोत. आम्ही एकमेकास एकमेक आहोत. आमची चिंता कशाला वाहावी? स्वतः जपले म्हणजे आम्हा सर्व मिळाले. आमची ही प्रश्नोत्तरे होतेत. तोच सुप्रिटेंडंटनं वेळ संपला म्हणून म्हणताच ओठावरची अर्धी वाक्य तशीच सोडून मी भेट संपवली. परंतु जाता जाता माझा मेहुणा मजकडे वळून घाईने म्हणतो, बरे, एक नियम आपण अवश्य पाळावा. प्रत्यही सकाळी कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमोस्तुते हा मंत्र आपण म्हणत जावा बर का नियमाने. मी कौतुक कौतुकाने पाहत उत्तरलो, म्हणेन. ते परतले. मागे वळून न पाहता बेडी उचलून मला तिचा काहीच भार होत नाही हे माझ्या त्या परतणाऱ्या मंडळीस दाखवण्यासाठी चालताना हेतुपूर्वक तीस सहज खळखळवीत मी तुरुंगाचे आत गेलो. धन्यवाद.